आज आपण तयार करणार आहोत खमंग कुरकुरीत असा काकडीचा नाष्टा। बनवायला अतिशय सोपा आहे, घरच्या साहित्यात तयार होणारा आहे, शिवाय पौष्टिक आहे। चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया। Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे। इथे मी 2 काकडी घेतलेली आहेत। काकडी घेताना ती गावठी काकडी घ्यायची आहे, कारण हल्ली पांढऱ्या ज्या काकड्या असतात त्या बहुतेक कडू असतात। तर इथे मी 2 गावठी काकडी घेतलेली आहेत। ही काकडी स्वच्छ धुवून घेतली। यानंतर याची साल आपण काढून टाकणार आहोत। काकडी साल काढल्यानंतर देखील स्वच्छ धुवून घ्यायची आहे। याची दोन्ही टोकं देखील आपल्याला काढून टाकायची आहेत आणि अशा पद्धतीने काकडी आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे। आता काकडी स्वच्छ करून घेते आहे मी, स्वच्छ धुवून पण घेतली आहे मी। आणि आता किसणीने आपल्याला किसून घ्यायचं आहे। तर मध्यम होलाची किसणी घ्यायची, खूप बारीक घ्यायची नाही आहे। आणि काकडी किसण्या अगोदर थोडीशी आपल्याला टेस्ट करून बघायची आहे, कधी कधी काकडी कडू देखील निघू शकते। तर अशा पद्धतीने हे मी किसून घेते आहे दोन्ही काकडी। आता इथे मी टेस्ट करून बघितली आहे, काकडी व्यवस्थित आहे। दोन्ही काकड्या चांगल्या किसून झालेल्या आहेत आणि काकडीमध्ये बघा भरपूर पाणी आहे। जर तुम्हाला थोडंसं पाणी काढून टाकायचं असेल तर काढून पण टाकू शकता, पण मी इथे काढलेलं नाही आहे। पाव कप इथे बारीक रवा घेतलेला आहे, मोठा रवा पण वापरू शकता। आणि ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि एक 10 मिनटं आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे रवा फुलण्यासाठी। तोपर्यंत इथे आपण एक वाटण तयार करू। 3 हिरवी मिरची, 1 ते 1.5 इंच आलं, 10-12 लसूण पाकळ्या आणि हे पाणी न घालता आपण वाटून घेतलेलं आहे। आता 10 मिनिटांनंतर ह्यामध्ये आपण मसाले घालू। 1 चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा गरम मसाला, 2 चमचे सफेद तीळ, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग घातलेला आहे। वाटण जे आपण तयार केलं होतं हिरवं ते, भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आता काकडीतलं पाणी थोडंसं कमी झालेलं आहे, रव्याने हे पाणी शोषून घेतलेलं आहे। आता यामध्ये आपण जे पीठ वापरणार आहोत ते लागेल तसंच पीठ वापरणार आहोत। तर इथे सुरुवातीला 2 चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। यानंतर इथे आता आपण घेणार आहोत 2 चमचे गव्हाचं पीठ। यानंतर आपण घालणार आहोत बेसन। तर इथे 2 चमचेच आपल्याला बेसन घालायचं आहे। यानंतर आपण घालणार आहोत ज्वारी बाजरीचं। इथे माझ्याकडे मिक्स पीठ आहे, तुम्ही कुठलंही एक पीठ पण वापरू शकता किंवा दोन्ही पीठं वापरू शकता। 2 चमचे घेते मी। यामध्ये नाचणीचं पीठ पण तुम्ही वापरू शकता। तर आता हे सर्व पीठ आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आणि ह्याच्यामध्ये किती मॉइश्चर कमी होतं त्यानुसार आपल्याला पीठ वाढवायचे आहे। तर पुन्हा मी एक एक चमचा ह्यामध्ये सर्व पीठं घालते। पीठ घालताना मात्र ते समप्रमाणातच घाला।
अशा पद्धतीने हे पुन्हा एकदा मी मिक्स करून घेते आणि मस्त असा हा काकडीचा पौष्टिक नाश्ता तयार होतो. तर घेतलेले पाव पाव कप पीठ जी आहे ती सगळी मी ह्यामध्ये घातलेली आहेत आणि आता पुन्हा याला व्यवस्थित मिक्स करून घेते. ही जी छोटी वाटी मी पीठ भरून घेतलेलं आहे ते बरोबर कपाने मोजलं तर पाव कप आहे. चवीनुसार ह्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते. आता तरीसुद्धा हे जे मिश्रण आहे ते थोडंसं लुसलुशीतच राहणार आहे, कारण काकडी पाणी सोडते. 1 चमचा इथे मी साखर घेतलेली आहे आणि अर्धा लिंबूचा रस आपण ह्यावर पिळून घालूया. यामुळे ह्या पदार्थाला खूप छान अशी चव येते. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा, हे असं लुसलुशीत मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. इथे मी छोट्या छोट्या वाट्या घेतलेल्या आहेत. तुम्ही याऐवजी इडलीचं भांडं पण वापरू शकता किंवा मग एक पसरट डब्बासुद्धा वापरू शकता. यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे थोडं थोडं आणि हे सर्व व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. सर्व वाटीला व्यवस्थित पसरवून घ्यायचं तेल. या पद्धतीने मी ह्या वाट्यांना तेल लावून घेते. तेल लावून झाल्यानंतर ह्या वाट्या आपल्याला या मिश्रणाने भरून घ्यायच्या आहेत आणि ह्याला आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हा मस्त असा नाश्ता आपण आज तयार करणार आहोत. बनवायला सोपा आहे, खायलाही स्वादिष्ट आहे आणि पौष्टिक आहे. अशा पद्धतीने ह्या सर्व वाट्या मी थोड्या थोड्या भरून घेतलेल्या आहेत. आता ह्याला थोडंसं आपण टॅप करून घ्यायचं आणि मग एका चाळणीमध्ये ठेवून ह्याला वाफवून घेऊया. इथे आपण वेगवेगळी पिठं वापरले, त्याऐवजी मल्टीग्रेन आटासुद्धा तुम्ही इथे वापरू शकता, मस्त तयार होईल. चला तर मग आता बघा, ही चाळणी जी आहे ती आपण मस्त अशी अरेंज केलेली आहे. आता ह्याला आपण वाफवून घेऊया. तर इथे कढईमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे उकळायला. असं पाणी उकळलं गेलं पाहिजे. यामध्ये लिंबाची साल टाकलेली आहे जेणेकरून कढई काळी पडू नये. आणि एक वाटी अजून शिल्लक होती ती पण ह्यावर ठेवून देते. आणि अशा पद्धतीने ह्याला मध्यम आचेवर चांगले 12 ते 15 मिनटं आपण वाफवून घ्यायचं आहे. 12 ते 15 मिनिटांनंतर हे मस्त असं छान असं शिजलं गेलेलं आहे. ह्याला एक 10 ते 15 मिनटं असं वाफेवरच राहू देऊया, म्हणजे हे व्यवस्थित शिजेल. आणि यानंतर थंड करून घेणार आहोत आपण ह्याला. तर इथे मी हे व्यवस्थित आता थंड करायला एका स्टँडवर ठेवून देते. आता इथे थोडंसं हे गरमच आहे, पूर्णपणे थंड झालेलं नाही आहे. तर आपण चमच्याच्या सहाय्याने ह्याला काढून पाहू. तर तुम्ही ह्यामध्ये एक चिमूटभर सोडासुद्धा घातला तर हे चांगलं मऊ जाळीदार होईल, पण मी इथे सोड्याचा वापर केलेला नाही आहे. तर हे मस्त असं वाटीतनं आपण निघालेलं आहे. आता याचे आपण मुटके तयार करून घेणार आहोत. तर ह्याला तुम्हाला ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही कट करून घेऊ शकता. मी असे लांबे लांबे तुकडे करून घेते.
अतिशय मस्त हे स्वादिष्ट असे मुटके तयार होतात. दुधीचे मुटके किंवा लाल भोपळ्याचे मुटके आपण नेहमी बनवतो. एकदा हे काकडीचे मुटके पण तयार करून बघा, अतिशय स्वादिष्ट लागतात. वरून कुरकुरीत आणि आतून थोडेसे सॉफ्ट असे तयार होतात. तर टी टाईम स्नॅक्स म्हणून सुद्धा तुम्ही हे बनवू शकता किंवा सकाळच्या नाश्त्याला बनवू शकता, मुलांच्या टिफिनसाठी बनवू शकता. बघा मस्त असे तयार, असे पण तुम्ही खाऊ शकता हे उकडलेले, जर तुम्हाला तेलाचा वापर करायचा नसेल तर. आता इथे आपण ह्याला फोडणी देऊया. थोडंसं तेल घातलेलं आहे यामध्ये मी, थोडीशी मोहरी घालायची पाव टीस्पून. यानंतर कढीपत्त्याची थोडीशी पानं घालायची. तर इथे तुम्ही तिळाचा वापर पण करू शकता फोडणीसाठी. आणि हे जे मुटके आहेत ते आता आपण मस्त असे तळून घेऊया. बघा एकदम थोडेसे तांबूस रंगावर ह्याला फ्राय करून घ्यायचं की अतिशय सुंदर लागतात हे. एक काही सेकंदांनी आपण ह्याला उलट करायचं. असं उलट सुलट करत करत मस्त असे तांबूस रंगावर आपण ह्याला क्रिस्पी तयार करून घेणार आहोत. तर इथे बघा ह्याला मस्त असे क्रिस्पी तयार करून घेतलेला आहे या पद्धतीने. आता एका प्लेटमध्ये आपण काढून ठेवूया. तर असे मस्त असे मुटके हे तयार होतात. तर तुम्ही सॉससोबत खाऊ शकता, चटणीसोबत खाऊ शकता आणि नुसतेही खूप छान लागतात. आता याच पद्धतीने मी बाकीचे सर्व मुटके तयार करून घेते. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.